नाशिक रोड शहरातील सुपरिचित छत्रपती फुले शाहू आंबेडकर चळवळीतील युवा दुरंधर सामाजिक कार्यकर्ते पत्रकार रवींद्र विठ्ठल जाधव यांच्या अविष्टचिंतन सोहळ्यानिमित्त पाच जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास मालधक्का रोड या ठिकाणी भारतरत्न फाउंडेशन नाशिक रोड आयोजित छत्रपती फुले शाहू आंबेडकर चळवळीतील महिला रनरागिणींना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आला या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरले ते म्हणजे सारेगामा फेम पार्श्वगायक चेतन लोखंडे यांच्या सदाभार गीतांचा कार्यक्रम रवींद्र जाधव यांनी केक कापताच विविध मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला का <Practice Alberto weedine> युवकांचे समाजाचे धर्मास्थान त्यांच्या हविष्य चिंतन सोहळ्याचा कार्यक्रम अतिशय पारदर्शक आणि विचारवंत असा रवींद्रभूमी साजरा केला आणि साजरा करत असताना महिलांना आदर्श ठरवणं आदर्श पुरस्कार देणं शाहू फुले आंबेडकर साहेबांना जे मेहनत करून गल्ली बोळामध्ये मार्गदर्शन करतात त्या महिलांचा सन्मान होणं फार गरजेचं असतं आणि तो रवींद्र भाऊनी केलेला आहे आम्हाला मिलिनाप्पा गायकवाड यांनी माहिती दिली त्यांचा आज वाढदिवस आहे रवींद्र भाऊचं नाव आल्यावर आम्ही नाशिक सिन्नरमधले काही कार्यक्रम सोडून एक उगवतं नेतृत्व त्या नेतृत्वाला उगवत्या नेतृत्वाला शुभेच्छा द्यायला आपण गेलं पाहिजे म्हणून मिळून मिलिंदभाऊनी जे आम्हाला इथं आणलं यांचंही अभिनंदन करल आणि गायकवाड भाऊनी पण पत्रिका काल दिली आणि अशा कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी सगळ्यांचं अभिनंदन करतो यांच्या भावी वाटचालीला छावा मराठा संघटनेच्या वतीनं क्रांती मोर्चाच्या वतीनं मी यांना शुभेच्छा देतो पुढच्या शुभेच्छा नगरसेवक जरूर जायला येईल ही शुभेच्छा देतो आणि थांबतो यावेळी छावा संघटनेचे राष्ट्रीय नेते विलास पांगारकर माजी आमदार योगेश घोलप आर पी आय युवक अध्यक्ष अर्जुन नाना पगारे राष्ट्रवादीचे नेते मुन्नाबाई अन्सारी युवा नेते ने मंगेश मोरे अमोल पगारे नगरसेवक केशव नितीन एकतावादी जिल्हाध्यक्ष आदेश पगारे महिला नेत्या लक्ष्मीताई ताठे विवानंद काळे व्यापारी बँकेचे संचालक मनोहर कोरडे रामदास सदा फुले भारतीय महासभा जिल्हाध्यक्ष प्रवीण बागुल चावदास भालेराव प्रभाकर कांबळे प्रज्ञासागर श्यामराव भोसले सागर दिगोळे सुरज राजपूत शहराध्यक्ष समीर शेख भारत निकम बौद्ध विहार ट्रस्ट अध्यक्ष विलास गांगुर्डे कैलास तेलोरे शिवसेना नेते नितीन चिडे अमोल आल्हाट चंद्रकांत भालेराव भीमशाहीर विजयराज पगारे पंडित साळवे आकाश भालेराव प्रकाश भालेराव वानखेडे बाळासाहेब सोनवणे चंद्र मोरे मिलिंदाप्पा गायकवाड बाळा कदम भास्कर चंद्र मोरे किरण गडवे संतोष आहिरे कुणाल साळवे काँग्रेस नेत्या कुसुम चव्हाण सारिका कीर जावेद पठान ज्येष्ठ पत्रकार दिगंबर शहाने चंद्रकांत बर्वे सचिन वाघ प्रशांत जिजूरकर अनिल गुंजाळ जितेंद्र नरवाडे नूर नितीन बोराडे आदी उपस्थित होते तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी चेतन चंद्र मोरे महेश चंद्र मोरे अनिल चंद्र मोरे सागर भालेराव सचिन गांगुर्डे सागर लुकणार करण गायकवाड सुशांत भोसले स्वप्नील गायवटे राजू चंद्र मोरे विकास माने स्वप्नील पगारे विकी गाडेकर आदींनी परिश्रम घेतले किताई ताई नगरसेवक झाला पाहिजे म्हणून हॅलो हो तथागत महिला मंडळाला मी विनंती करतो एवढं दोन मिनिटाचं गाणं झालं का आपण तुमचा पूर्ण महिलांचा सत्कार न गरसेवक करते होणार पहाड़ <laughs> स्वात न्यूज ब्युरो लोकराज्य न्यूज नाशिक रोड